जीवन हा परिवर्तन प्रवाह आहे. यामध्ये खेळ खेळले तरच विचार शुद्ध होतील आणि सरळ होतील, आचार सुधारतील, व्यक्तिमत्वाची विविधता खेळामुळे प्राप्त होते. शालेय सामन्यातून विद्यार्थ्यात नवचेतना निर्माण होते. सामन्यात मुले स्वच्छंदाने बागडताना दिसतात. मैदानी खेळ न खेळणारी माणसे दुबळी आणि कोमल होतात. मुलांच्या अंगातील सहज गुण खेळामुळे बाहेर येतो. मनाची जिद्द वाढते. त्यामुळे शालेय खेळ जीवनात महत्त्वाचे आहेत, असे विचार समाजसेविका स्मिता जाधव यांनी मांडले. सौ. विजयमाला पतंगराव कदम प्रशालेच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडले. यावेळी त्या बोलत होत्या. मुलांचे जीवन पुढे समृद्ध करायचे असेल तर त्याने मैदानावर खेळलेच पाहिजे, हे पालकांनी व शिक्षकांनी ध्यानात ठेवावे, असे त्यांनी वक्तव्य केले. विद्यार्थी देशाचे वैभव आहेत आणि हे वैभव धट्टेकट्टे पाहिजे. स्मिता जाधव यांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यांनी क्रीडा ज्योत पेटवली. यावेळी संस्थापक रघुराज मेटकरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. योगेश्वर मेटकरी यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचा परिचय करून दिला. इयत्ता 10वी विरुद्ध 9वी मुलांच्या कबड्डीचा टॉस उडवून स्मिता पाटील यांनी खेळाची सुरुवात केली. अध्यक्षा रेखा शेंडगे, मुख्याध्यापिका वैशाली कोळेकर यांनी आपले विचार मांडले. चंदना तामखडे यांनी आभार मानले. Prashant Kamble, Agrani news, Vita.